नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरागत लगत असलेल्या कबनूर ग्रामपंचायतजवळ सकाळच्या सुमारास एक धक्कादायक घटना घडली. किरकोळ कारणावरून प्रमोद बाबासो शिंगे, वय वर्ष 39, राहणार सिद्धार्थनगर मराठी शाळेजवळ कबनूर व त्यांच्या पत्नीवर चार संशयितांनी मिळून प्राणघातक हल्ला केला. या प्रकरणी चौघांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. जमीर मुलानी वय वर्ष 52 व आर्यन मुलानी वय वर्ष 30, दोघे राहणार जांभळी, तालुका शिरोळ यांनी प्रमोद शिंगे यांच्या मित्राने मुलानी यांच्या मुलीशी प्रेमविवाह केला असून त्या विवाहाला सर्व मदत ही शिंगे यांनी केल्याचा राग मनात धरून काटा काढण्याचा निर्णय घेतला. तर मुलानी यांनी अन्य दोन सहकाऱ्यांना घेऊन कट रचून आज सकाळच्या सुमारास काही कामानिमित्त ग्रामपंचायत कार्यालयासमोर शिंगे व त्यांची पत्नी दोघे चारचाकी वाहनातून आले असता संशयितांनी धारदार कोयत्याने अचानक हल्ला चढवला. या हल्ल्यात शिंगे यांच्या पोटात, खांद्यावर, हातावर वार केले, तसेच पत्नीवर देखील कोयत्याने वार केले. या हल्ल्यात शिंगे दाम्पत्य गंभीर जखमी झाले. त्याचबरोबर त्यांच्या चारचाकी गाडीचीही तोडफोड करण्यात आली. घटनेनंतर परिसरात मोठी खळबळ उडाली असून स्थानिकांनी तात्काळ जखमींना उपचारासाठी IGM रुग्णालयात दाखल केले. दरम्यान हल्ल्याची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड व शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वायदांडे यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. पोलिसांनी संशयित विरोधात गुन्हा दाखल करून तपासाला सुरुवात केली आहे. भरदिवसा घडलेल्या या हल्ल्यामुळे कबनूर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून आरोपींच्या तातडीने अटकेसाठी पोलिसांचे पथक रवाना झाले आहे.